सांगली येथे संत निरंकारी मंडळाच्या आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. संत निरंकारी मंडळ चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली शाखा सांगली येथे रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये सुमारे तीनशे पंचेचाळीस रुग्णांनी सहभाग घेऊन आरोग्य तपासणी व उपचार घेतला. संत निरंकारी सत्संग भवन सांगली येथे आयोजित कॅम्पचे उद्घाटन डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा, हृदयरोग तज्ज्ञ, हुबळी यांच्या हस्ते झाले. आरोग्य शिबिर उद्घाटन प्रसंगी डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा म्हणाले, मानवाने आपल्या आहाराकडे लक्ष दिले पाहिजे. तेलकट, आंबट, तिखट, मसालेदार पदार्थ याचा कमीत कमी वापर केला पाहिजे. मीठ योग्य प्रमाणात वापरावे. दिवसातून तीन ते चार लिटर पाणी प्राशन करणे आवश्यक आहे. याचबरोबर शारीरिक व मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी आध्यात्मिक सत्संगाचा आधार घेणे अत्यावश्यक आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी प्राचार्य ए बी पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार चारशे सत्त्याण्णव युनिटचे सेवादल संचालक राहुल खिलारे यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी प्राचार्य ए बी पाटील सर यांनी केले व कार्यक्रमाचे आभार चारशे सत्त्याण्णव युनिटचे सेवादल संचालक राहुल खिलारे यांनी मानले. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन सेक्टर संयोजक जालिंदर जाधवजी व सेवादलचे अधिकारी महापुरुष माता बहेनजी यांनी केले. यावेळी आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा म्हणाले.
बोल.
आज यहाँ संत निरंकारी मिशन की ओर से संत nirankari चैरिटेबल फाउंडेशन ने ये मेडिकल कैंप ऑर्गेनाइज किया है, ताकि लोगों को अवेयरनेस क्रिएट करने के लिए, ताकि बीमारियों से दूर रहें। प्रिवेंटिव मेजर के लिए किसी को शुगर बढ़ रही है, किसी को हार्ट की प्रॉब्लम है, किसी को थायराइड की प्रॉब्लम है, किसी को जॉइंट पेन है, तो जो भी ये नॉर्मल लाइन ऑफ ट्रीटमेंट को प्लस गाइडलाइंस, तो उनको क्या इन्वेस्टिगेशन करनी है, क्या मेडिसिन लेनी है, किस समय लेनी है, वो ये सारा ये ऑर्गेनाइज करने के लिए, उनको अवेयरनेस क्रिएट करने के लिए ये जो कैंप आज लगाया है सदगुरु माता सुदीक्षा जी के आशीर्वाद से ये और ये सभी कैंप कैंप लगाए जा रहे हैं।
ठीक आहे, धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.